ह्या गाजरवडीमध्ये आपण मावा वापरलेला नाही, तसंच साखरही आपण वापरलेली नाही आहे आणि कोणत्याही प्रकारचं पीठसुद्धा वापरलेलं नाही आहे. फक्त दूध आणि ड्रायफ्रूट्सची पावडर आणि ओला नारळ, बस ह्याच्यातच, आणि गाजराचा किस, ह्याच्यातच आपण ही गाजराची वडी बनवली आहे. नमस्कार, बोल. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजर वडी करतोय. तर गाजराच्या वडीसाठी मी ही 0.75 किलो गाजर घेतली आहेत. बघा, ही गाजरं स्वच्छ धुवून त्याची सालं काढून आता मी ते किसून घेते. हे गाजर आपलं किसून झालेलं आहे. बघा किती लालबुंद आहे आणि गोड आहेत गाजरं. नंतर हे मी 5 चमचे मिल्क पावडर घेतली आहे. हा 0.75 वाटी गूळ आहे. हे थोडे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, बदाम आणि काजू. हे पिस्त्यावर लावण्यासाठी आहेत आणि हे ओला नारळ घेतले आहेत. तर चला तर आता आपण आपल्या गाजराच्या वडीला सुरुवात करूया. पाऊण वाटी घेतलं आहे. फ्रेश नारळ फोडून किसून घेतले आहेत. त्याच्यात 1 चमचा तूप टाकूया आपण थोडंसं. तूप गरम झालं की आपण हा ओला नारळ परतून घेऊया. म्हणजे ह्याच्यात खूप पाणी आहे ना किसी, त्यामुळे हे चांगलं ह्याच्यातलं पाणी निघून जाईपर्यंत आपण हे परतून घेऊया. तुपात हे परतून घेतल्यामुळे बघा ह्याचा खमंगपणा खूप छान, म्हणजे ह्या खोबऱ्याला खूप त्याची चव छान लागेल तुपाची. आणि अगदी खमंग सुवास सुटलाय खोबऱ्याचा आणि तुपाचा मस्त. आपलं आता कोरडं होत चाललंय बघा, अजून थोडा वेळ परतून घेऊया.
डेसिकेटेड कोकोनट नव्हता माझ्याकडे आणि ओला नारळ मी आत्ताच फ्रेश फोडला त्यामुळे. आणि हे खोबरं आपण बारीक अगदी ह्याच्यावर विळीवर नुसतं खोवून घेतलं आहे, हे किसलेलं नाही आहे, खोवून घेतलेलं आहे. मस्त बारीक खोवलं गेलं आहे बघा, म्हणजे अगदी असं ह्याच्यासारखंच वाटतं, डेसिकेटेड कोकोनटसारखं एकदम बारीक खोवलं गेलं. आता जास्त भाजलं जाईल. वाव, मस्त सुगंध सुटला. आपलं पातेलं बघा पूर्ण त्याला तूप झालंय. त्याच्यातच आता आपण हा खीस परतून घेऊया. ह्याच्यात खूप ओलेपणा आहे. गॅस थोडासा मोठा केला मी, मीडियमवर आहे. आणि ह्याच्यातलं पाणी निघून जाईपर्यंत, म्हणजे हे कोरडं होईपर्यंत आपण आधी परतून घेऊया. कढईला पण तूप लागलेलं होतं ना, त्यामुळे मी आत्ता लगेच नाही टाकलं आहे. कढईचं तूप आधी ह्याच्याबरोबर येऊन ते सगळं आपले गाजराचा किस पूर्ण कोरडा होऊन जाऊ देत आणि नंतर त्याच्यात आपण टाकूया थोडं थोडं तूप. कोरडं झालं आहे, त्याच्यात आपण आता चमचाभर तूप टाकूया. बघा, तूप टाकल्याबरोबर ह्या गाजराला कशी एकदम हे आले, चकाकी आले, एकदम मस्त चमकायला लागले गाजर.
थोडं बघा मऊ झालं आहे गाजर तुपामुळे. आता 2 मिनिटभर मी हे परतून घेतले छान. दूध हे तापवून घेतलंय, अर्धा लिटर आहे. आणि त्याच्यात आता मी जेवढं हे होईल तेवढं टाकते. गाजर ह्याच्यात ॲब्सॉर्ब होईपर्यंत अर्धा लिटरचं. थोडंसं अगदी 2 चमचे ठेवले, बाकी सगळं टाकलं मी. आणि आता हे झाकण लावून आपण शिजवून घेऊया. आता हे आपण ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ना, बदाम काजू, तर त्याची पावडर करून घेऊया. काजू बदामची पावडर बघा झाली ड्रायफ्रूट्सची. थोडं आपण उघडून बघायचं का माहिती, तर एकदम आटलं गेलं तर प्रॉब्लेम होईल. बघा मस्त स्मेल सुटलाय छान गाजराचा तुपा. वेलची पावडर. पर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. अजून आहे दूध त्याच्यात भरपूर. इथे ही ड्रायफ्रूट्सची पूड, इकडे ही दुधाची पावडर, हे सगळं आपण मिक्स करून घेऊया.
सगळं तुपामध्ये. आपण याच्यात गूळ घालून घेऊया. हा मी पाऊण वाटी गूळ घातलाय. हा वितळेपर्यंत आपण हे परतून घेऊया गाजराचं मिश्रण. बघा काय खमंग स्मेल सुटलाय आणि आपलं गाजर पण आता छान शिजलं गेलंय. आपण ताटाला तूप लावून घेऊया. आपला गूळ छान मेल्ट झालाय बघा, त्यामुळे ह्याला पुन्हा थोडंसं पाणी सुटलंय. त्याच्यात आपण माव्याचा बिलकुल वापर नाही केलाय. साखर, आपल्या साखरेचा सुद्धा वापर केलेला नाहीये. गूळ घातलाय आपण त्याच्याऐवजी. काही काही जण साखर नाही खात, आमच्या घरात पण साखर नाही, आम्ही टाळतो शक्यतो. आणि हे सुकं खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि मिल्क पावडर याचं मिश्रण टाकूया. आणि परतून घेऊया आता. मिरची जायफळ पूड टाकूया.
मिश्रण झालं आहे की नाही ते कसं बघायचं आपण? तर आता हे असं हातावर हे गोळी होते का बघायचं. गरम आहे. ही बघा, अशी गोळी होते. मग हे आपलं मिश्रण ताटात थापण्यायोग्य झालं आहे. अजून थोडंसं शिजायला पाहिजे. कढई आपलं मिश्रण बघा सोडायला लागले. हे बघा, मी गॅस बंद केलाय आणि आपण आता हे मिश्रण ताटात ओतून घेऊया. बघा, कढई एकदम स्वच्छ आहे आपली. पिस्तावर आपण गार्निश केलेत आणि आता आपण हे थंड व्हायला ठेवूया. खूप गरम आहे मिश्रण आणि आपण त्याच्या थंड झाल्यानंतर वड्या पाडूया. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी पण सबस्क्राईब करा.
आपण फ्रीजमधनं आपली सेट झालेली ही वडी काढली, गाजर वडी, आणि आता आपण त्याचे तुकडे करून घेऊया. आता ही गाजर वडी म्हणजे गाजराचा किस आणि ती वडी पूर्ण होईपर्यंत शिजेपर्यंत आपल्याला 25-30 मिनटं गेली आहेत. कारण सुरुवातीला आपण गाजर परतून घेतलं तुपात, त्याच्यानंतर त्याच्यात दूध ओतलं, मग ते दूध आटेपर्यंत तेवढा वेळ गेला, त्याच्यात ते शिजलं गेलं गाजर. त्याच्यानंतर आपण गूळ टाकला, त्या गुळाचं सुद्धा पाक झाला, म्हणजे गूळसुद्धा वितळला आणि त्या वितळलेल्या गुळात पुन्हा शिजायला आणखीन काही वेळ गेला. आणि त्याच्यानंतर आपण mix fruit powder, milk powder आणि खोबरं असं मिळून पुन्हा ते शिजलं गेलं त्याच्यात. असं करताना 25-30 मिनटं गेली, एकूण वेळ तेवढा लागला मला गाजर शिजायला. आणि अशी बघा आता ही छान घट्ट झाली, तर आपण त्याचे आता तुकडे करून घेऊया. मधून ही कापून घेते. मस्त सुगंध येतो ह्याचा. ड्रायफ्रुट्स पण बघा कापले जात आहे त्याच्यात. वाव, काय मस्त बघा वड्या झाल्या छान.
बघा, आपली गाजरवडी मस्त झाली आहे. आपण आता ती तोडून खाऊन बघूया. मऊ लुसलुशीत आणि मस्त झाली बघा. आणि वाव, खूप छान टेस्ट आली आहे. तोंडात ठेवताच विरघळते, इतकं मऊ लुसलुशीत छान झाल्यात वड्या. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा बाजूचं. लाईक, शेअर करा व्हिडिओ आणि असेच आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या तब्येतीची काळजी घ्या. धन्यवाद.